श्री राम श्री रामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम. श्री रामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम.
अयोध्या येथील प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मनमाड इथं पंकज खताळ फाउंडेशनतर्फे गीत रामायणाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली असून मोठ्या उत्साहात हा सोहळा संपन्न झाला.
मैं ही मैं हूं, क्योंकि मार्ग, सत्य, सनातन धर्म तथा जीवन मैं ही हूं, मैं ही हूं, मैं ही हूं. तथास्तु, तथास्तु, तथास्तु.
येथील पंकज खताळ फाउंडेशनतर्फे नियमितपणे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असून यावेळी देखील गीत रामायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी फाउंडेशनतर्फे अवकाशात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करीत रामलल्लाचं स्वागत करण्यात आलं. मनमाड शहर तसंच परिसरात गेल्या दोन दिवसांपासून कडाक्याची थंडी असताना देखील या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी हजेरी लावली. यामध्ये महिलांची उपस्थिती ही लक्षणीय होती. गेल्या तीन दिवसांपासून विविध कार्यक्रम हे पंकज खताळ फाउंडेशनतर्फे राबवण्यात येत आहेत.
जय श्रीराम. सर्व जगभरात श्रीरामाचा जल्लोष चालू आहे आणि मनमाड शहरामध्ये सुद्धा पंकज खताळ पाटील फाउंडेशन व सकल हिंदू समाजाच्या वतीने मोठमोठे कार्यक्रम सुरू असून गीत रामायणाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. तीन दिवसापासून शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. प्रभू रामाची आज भव्य शोभायात्रा काढण्यात आली, बाईक रॅली काढण्यात आली. सर्व शहर भगवमय झालेलं आहे आणि शहरामध्ये मोठमोठ्या प्रमाणात होर्डिंग्स, मोठे बोर्ड्स आणि सर्व नवचैतन्य निर्माण झालेले, सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. सर्व शहरात घराबाहेर सर्व महिला मोठ्या प्रमाणात दीप प्रज्वलन करताय, रांगोळ्या टाकताय आणि सर्व या उत्साहात सहभागी झालेले आहे. फार चांगल्या पद्धतीने या मनमाड शहरात विविध कार्यक्रमाचं आयोजन केलंय. उद्या सुद्धा प्रत्येक मंदिरामध्ये दुपारच्या वेळेस मोठ्या प्रमाणात आरत्या, त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या शहरातील सर्वच्या सर्व मंदिरांमध्ये सुरू केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने आयोजन चालू आहे. फार चांगले सार्वजनिक कार्यक्रम प्रभू रामचंद्रांचे इथे सुरू आहे आणि उत्साहाचं भरभरून उदंड म्हणजे भूतो न भविष्यती असं हे शहर सजून सर्व उत्साह दिवाळी दसरा या ठिकाणी सर्वच्या सर्व जनता रामभक्त या ठिकाणी साजरे करत आहे. सर्वांना जय श्रीराम.
News bureau, Kasmade update, Manmad.